नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, अनेक दिवसापासून आपण एन टी एकडनं नीट परीक्षेच्या संदर्भानं आन्सर की कधी उपलब्ध होईल, ओ एम आर शीट कधी उपलब्ध होईल या संदर्भामध्ये आपण वाट पाहत होतो. आज तीन जून आहे आणि आज ऑफिशियली एन टी एकडनं नीटची ऑफिशियल आन्सर की आणि आपलं जो काही ओ एम आर आहे त्या ओ एम आरची स्कॅन कॉपी या दोन्ही गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहे. यासोबतच जर आपल्याला काही प्रश्नांना चॅलेंज करायचं असेल तर त्याचीसुद्धा व्यवस्था या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे. तर या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. दोन महत्त्वाचे विषय या ठिकाणी आवर्जून सांगतो. अनेक विद्यार्थ्यांनी जेव्हा नीट परीक्षा दिलेली होती त्यांच्याकडे ऑफिशियली त्यांचा जो क्वेश्चन पेपर होता तो उपलब्ध होता. या क्वेश्चन पेपरवर जर त्यांनी काही आन्सर मार्क केलेले असतील तर त्या आन्सर मार्क केलेल्या ओव्हरऑल प्रश्नांवरून जे काही इतर प्रायव्हेट क्लासेसच्या आन्सर की उपलब्ध झाल्या होत्या त्यानुसार विद्यार्थ्यांनी आपला आपला स्कोअर काढलेला होता. असे अनेक विद्यार्थी होते की त्यांनी स्कोअर काढलेला नव्हता, ते ऑफिशियल आन्सर कीची उपलब्धता केव्हा होईल त्याची वाट पाहत होते. आता एन टी एकडनं ऑफिशियल आन्सर की उपलब्ध झालेली आहे. त्यासोबतच तुम्ही जे ओ एम आरवर आन्सर मार्क केलेले आहे तर तुमची ओ एम आर शीटसुद्धा त्याची स्कॅन कॉपी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध झालेली आहे. तर तुमचा जो रोल असणार आहे तो नेमका काय असणार आहे, तर आपली जी ओ एम आर आहे आपण त्याची प्रिंट घ्यावी आणि ऑफिशियल आन्सर कीप्रमाणे साधारण त्याच्यामध्ये तुम्ही जे आन्सर मार्क केलेले होते त्यानुसार तुम्हाला तुमचा ॲक्युरेट स्कोअर काढण्याची सुविधा आता उपलब्ध झालेली आहे. बऱ्याचदा आपण क्वेश्चन पेपरवर मार्क एक वेगळं के आन्सर केलं आहे आणि ओ एम आरवर सर्कल डार्क करताना वेगळं सर्कल डार्क केलं आहे, असंही काही केसेसमध्ये होऊ शकतं. परंतु जेव्हा आता तुम्हाला स्कॅन इमेज कॉपी उपलब्ध झालेली आहे तर या केसमध्ये तुम्हाला अगदी ॲक्युरेट तुमचा स्कोअर काढणं पॉसिबल आहे. एकूण सोडवलेल्या प्रश्नापैकी योग्य उत्तरं आपण किती प्रश्नांची सोडवली, किती प्रश्न आपले बरोबर आहेत, किती प्रश्न चुकलेले आहेत, बरोबर इंटू फोर, चुकलेले जे आहेत पॉईंट टू फाय पर्सेंटनं लेस करून एक्झॅक्टली स्कोअर तुम्हाला आता काढायची सोय उपलब्ध झालेली आहे. ही जी सोय उपलब्ध झालेली आहे तर ही तीन जून ते पाच जून या तीनच दिवसासाठी उपलब्ध झालेली आहे. बऱ्याचदा विद्यार्थी ओ एम आर डाउनलोड करत नाही आणि नंतर जो काय एन टी एकडनं रिझल्ट पब्लिश होतो त्यालाच त्याच्यावरच ऑब्जेक्शन घेतात, तर त्याला काय अर्थ नाही. पहिले आता ओ एम आर उपलब्ध आहे, तुम्ही नेमकं परीक्षेत जाऊन काय केलं हे तुम्हाला पाहण्याची संधी उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही ओ एम आरची प्रिंट घेऊन तुमचा स्कोअर नक्की काढावा. जर तुमचा स्कोअर आता जो निघतोय आणि त्यापेक्षा वेगळाच काहीतरी नंतर एन टी एने पब्लिश केला तर त्या केसमध्ये मग तुम्हाला चॅलेंज करायची सोयसुद्धा उपलब्ध असते. सोबतच एन टी एने ही पण एक सोय उपलब्ध करून दिलेली आहे. आपण जे काही आन्सर आपल्या दृष्टीनं जे बरोबर आन्सर आहेत ते जर एन टी एनं त्यांच्या आन्सर कीमध्ये रॉंग दिलेले असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला चॅलेंज करायची सोयसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या लॉग इन I डीमधनं जाऊन आपण या अशा जे काही क्वेश्चन्स असतील ठराविक त्या क्वेश्चन्सला आपण चॅलेंज करू शकतो, परंतु त्यासाठी non refundable rupees two hundred fees आपल्याला भरावी लागेल. एक क्वेश्चन आपण चॅलेंज केला तर दोनशे रुपये, दहा क्वेश्चन चॅलेंज केले तर दोन हजार रुपये, अशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी चॅलेंज करायची सोय उपलब्ध आहे. त्यानंतर अजून एक ॲडिशनल विषय जो आहे तो ओ एम आर जी स्कॅन कॉपी तुमची उपलब्ध झाली आहे, त्यामध्ये जर तुम्ही जे ॲन्सर मार्क केलेले आहेत ते जर कुठं म्हणजे एखाद ठिकाणी फक्त डॉट ठेवण्यात आला पण तुमचं ते स्कॅन कॉपीमध्ये उचललेलं नसेल, स्कॅनरने घेतलेलं नसेल, तर त्यालासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जे तर चॅलेंज करता येईल, जेणेकरून जर तुमचं ते चॅलेंज जर योग्य असेल तर ते सुद्धा तुमचे मार्क काउंट होऊ शकतात. अर्थात तुम्ही त्या ठिकाणी काहीतरी मार्क केलेलं होतं आणि स्कॅन कॉपीमध्ये ते आलेलं नाही अशा केसमध्ये. थोडक्यात काय तर ॲक्युरेट स्कोअर काढण्याची सुविधा आता उपलब्ध झालेली आहे. तुमची ओ एम आरची स्कॅन कॉपी तुम्हाला एन टी एच्या ऑफिशियल पेजवर, ऑफिशियल पोर्टलवर जाऊन डाउनलोड करता येईल. ऑफिशियल आन्सर कीप्रमाणे तुम्हाला तुमचा स्कोअर काढता येईल आणि यावर्षी तुमचा ओव्हरऑल परफॉर्मन्स काय आहे याचं गणित साधारण तुमच्या समोर येईल. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नीट दोन हजार पंचवीसमध्ये परीक्षा दिलेली आहे कृपया आपला स्कोअर काढावा. आपला स्कोअर एकदा समोर आला तर त्यानंतर पुढे आपल्याला कशा पद्धतीने जायचं आहे त्याची दिशा ठरवण्यासाठी मदत होईल. थोडक्यात एन टी एकडनं ऑफिशियल आन्सर की रिलीज झालेली आहे, ओ एम आर रिलीज झालेली आहे, याचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा, याच्या या सुविधेचा आपण फायदा करून घ्यावा, एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.